Shri Swami Samarth, Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आणि हाय हॅलो नमस्कार. कारण बाप्पाचे आशीर्वाद घेऊन मी माझ्या लग्नाच्या खरेदीला सुरुवात करतोय आणि लग्नाची पहिली खरेदी असणार आहे मंगळसूत्र घेणार आहे. सगळ्यात मोठी जबाबदारी आहे, अतिशय कठीण जबाबदारी आहे मंगळसूत्र घेणं. तर अचानक भयानक ठरलं, झोपेतनं उठून मी, आई आणि रमाने ठरवलं की आता लगेच मंगळसूत्र घेऊया, कारण रमा चालली गावाला, चैन पडे ना आम्हाला. तर म्हटलं चला पहिलंच जाऊन मंगळसूत्र घेऊया आणि लग्नाची खरेदी सुरू करूया. तर मी लगेच आईच्या घरी आलो, तिला सांगितलं चल चल चल, आता बाकी गाडीत बोलूया आपण. तर मित्रांनो, तुम्हाला आवाज गेलेला वाटतोय, कारण खरोखर आवाज गेलेला आहे. म्हणजे माझ्या मनातला आवाज तर गेलेला आहे, माझ्या तोंडातला तर आवाज गेलेला आहे, पण टेक्निकली सुद्धा या व्हिडिओमधला आवाज गेलेला आहे. याचं कारण खरं तर टेक्निकली आहे, हा जोकसा पार्ट झाला. जेव्हा केव्हा आपण ब्लूटूथ कनेक्ट करतो आपल्या गाडीला, तेव्हा हा एक ही नवीन एक टेक्निक आलेली आहे की सिक्युरिटी रिझन म्हणून तुमचं हे रेकॉर्डिंग बंद होतं. पण हरकत नाही, आपल्याला रेकॉर्डिंग करणं महत्त्वाचं आहे. आम्ही तिघं निघालो, मी, रोहित आणि आई, साधनाकडे जायला आणि तिच्या शाळेजवळ जाऊन तिला पिकअप करून मग मंगळसूत्राची शॉपिंग करूया असं आमचं ठरलं. खरं तर आवाज मी जसं म्हटलं तसं गेला होता. म्हणजे खूप सोन्याचे भाव इतके वाढले असल्या कारणाने हा भावाचा असं म्हणजे आई लहानपणापासून मला सोन्या सोन्या म्हणायची, पण याचा भावसुद्धा वाढला आणि या सोन्याचे भावसुद्धा वाढतील असं वाटलं नव्हतं. दोघांचे भाव इतके वाढतील हे आईला खरंच वाटलं नव्हतं, मलाही वाटलं नव्हतं, पण वाढले. या सोन्याचे भाव वाढले तरी चालतील, पण त्या सोन्याचे भाव बघून माझी पाठ आधीच मोडली होती जायच्या आधी. जोक्स पार्ट, पण मंगळसूत्र घेणं खरं तर खूप इमोशनल गोष्ट असते नवरा मुलासाठी सुद्धा आणि नवरी मुलीसाठी सुद्धा. तर sadhana kakatkar तुम्ही बघू शकता, ती वाट बघत होती आमची आणि ती शाळेजवळ उभी होती, आमची वाट बघत. म्हटलं बॅट जी ले आपली जिंदगी सिमरन. आणि सिमरन बसली, म्हणजे साधना बसली, रमा बसली, आई, मी, रोहित त्या शॉपकडे वळलो.
चाललो.
परत
आम्ही चाललो अक्षयचे पैसे संपवायला.
हरकत नहीं यार, मेरे घर में ही आने वाला है, जितना भी पैसा डालूंगा ना वो सब मेरे घर में आएगा. <laughs> अच्छी लड़की के साथ वो सब कुछ घर में आने वाला है.
ओके.
आणि हे सगळे प्रोमॅक्स लेवलचे असतात, त्यामुळे लगेच त्यांनी मंगळसूत्राचे ऑप्शन दाखवायला सुरुवात केली, पण मी मात्र कॉफी मागवली.
आई बसून बघ.
बसून बघ ना.
आई बसून बघ.
अरे नाही, मला बघायचंय बसून.
नाही मला बघायचं.
नाही मला बघ बसून.
बसून नाही बघायचं.
आणि खूप ऑप्शन्स त्यांनी दाखवले होते, पण नशिबाने रमाच्या डोक्यात क्लिअर असल्या कारणाने, माझ्या डोक्यात क्लिअर असल्या कारणाने आम्ही ठरवलं होतं की ट्रेडिशनल डिझाईन आपल्याला पाहायची आहे. सो रेफरन्सेस आम्ही काढलेले होते आणि त्या रेफरन्सेसप्रमाणे आम्ही त्यांना दाखवलं की बाबा नो, हे बघा आणि पटकन दाखवा, माझी हार्टबीट वाढतायत असं मनातल्या मनात माझं चाललं होतं. त्यांना म्हटलं की बाबा भरपूर ऑप्शन नका दाखवू, सिलेक्टिव्ह दाखवा, चुकून एखादा जास्त ग्रामवाला जास्त वजनाचं आवडलं तर माझी वाट लागेल. इतना कॉफी है.
हाँ
इतना कॉफी है, इतना सब लेने वाले हैं.
नहीं, मेरे पास कॉफी है.
डिझाईन असल्यामुळे छान बघा तुम्ही.
ते खूप अति हेवी पण नाही वाटत, डिसेंट दिसत.
नाही, हेवी नाही, लाईट ट्रेडिशनलच.
हा म्हणजे ट्रेडिशनल हवंय.
तुम्हाला सगळे दाखवायचे ट्रेडिशनलच आहे.
मला वाटलं हे जो घेतो त्याचा सत्कार करण्यासाठी करतो की आपण खूप यश मिळवलं आयुष्यात, त्यासाठी हा सत्कार.
फायनली तुम्ही या टप्प्यावर पोहोचलात
आणि हा बघतोय, ह्याला पण करायचंय नंतर ना.
जिथून तुम्हाला कडेलोट.
ते बूटच्या काढतील तर आधी शून्य दिसेल ते. हे जे आधुनिक मंगळसूत्र हे काढून टाक.
आता कधी घालायची वेळ आली. ह्याची काय आहे ही लेंथ ह्याची? 30 इंच.
खूप आहे का ही?
वाटी वेगळी असते ना त्याची?
नाही, अजिबात ओव्हर नाही वाटत.
वाटी ही नाही, वाटी वेगळी आहे.
वाटी या दोघांपैकी मला कुठलीही चालेल.
वाट्या या दोन पैकी एक असेल. हे नाही केलं ट्रेडिशनल अगदी
ठीक.
आपल्या वाट्याला
प्लेन असेल तर मला आवडेल.
आपल्या वाट्याला कोणती वाटी येते बघ.
वा वा, आपल्या वाट्याला कुठली वाटी येते?
बस बघा काय झालं.
आपल्याला फक्त ठाणेकर असल्यामुळे गुवाहाटी माहिती आहे.
मी यात सामील नाहीये.
तर राजकारण आणि लग्न याच्यात काही संबंध आहे का? उगाच लावतोस.
हे लग्न आणि राजकारणात फार काही फरक नाहीये.
इकडे ये, इथे ये ना प्लीज.
लग्न आणि राजकारणात काय फार काही फरक नाहीये. म्हणजे 5 वर्ष सीट असते, तसे 5 वर्ष चांगली असतात सुरुवातीला. खूप झाली ना रे 5 वर्ष पण.
खूपच. आता तर 6 महिने पास झाले.
हे ना घातलं होतं मी आता, पण ही पण छोटी होईल ना त्याला. याची हाईट
I like दिस, पण मला फाटा दिलाय. मला ह्या वाट्या आवडल्या.
नाही, कलर
मीना, you know Meena,
colour आहे.
कलर आहे.
you know Meena,
मी ना हे म्हणून विचारलं की हे काय आहे, मग त्यांनी सांगितलं हे मीना वर्क आहे.
मीना आली होती, ती वर्क करून गेली. म्हणजे मीना
33 ग्राम पर्यंत जाईल.
मी नाही ह्याच्यात, मी नाही.
रिंग आणि हे वाटी म्हणे घेतले तर.
ऐक बाबा,
हा काय काय कुठलं आवडलं मला? ते खरं तर आवडलंय मला, हे खरं तर खूप जास्त आवडलं.
आता कसं आहे, ह्याचं फिनिशिंग वेगळं आहे, ह्याचं फिनिशिंग वेगळं आहे, म्हणजे मंगळसूत्राचं. तर तुला हे आवडलंय तर मंगळसूत्र आपण वेगळं घेऊया आणि हे तू वेगळं घे, मला घालीन मी चेन मध्ये घालेन असं.
इकडे घाल, इकडे हो, इकडे.
हा.
इकडे घाल.
नाही, लग्नाच्या वाढदिवसाला घेऊन,
हा
हा हा, आई म्हणते
लग्नाच्या वाढदिवसाला घेऊ शकतो.
हो आई, सासूकडनं गिफ्ट मिळणार आहे तिला हे लग्नाच्या वाढदिवसाला आमच्या, है ना?
चालेल.
सासूकडनं गिफ्ट मिळणार. यस.
चालेल म्हणाली ती. हो म्हणाला काय?
हो म्हणायला काय जातंय?
तोपर्यंत किती होईल सोनं?
तोपर्यंत
1 लाख म्हणाल्या त्या.
काय माहिती, साधना मला देते का मी तिला देते.
वा वा वा.
दोघींनी एकमेकींना गिफ्ट द्या.
तर अशा प्रकारे त्याने चपळाईने स्वतःवरची टर्न साईडला केलेली आहे.
हा, तर आता कुठलं आवडलंय तुला मला सांग, कुठल्या वाट्या माझ्या वाट्याला येणार आहेत?
गणेश, मला पेन द्या होते.
कुठल्या कुठल्या?
1, 2, 3 पैकीच ठरवूया. मग हे नकोच बघूया, हे आणि ह्याच्यामध्ये ठरवू.
हा डन. कसं ठरवू?
तुला काय वाटतं?
बोटिंग घेऊया आपण, बोटिंग.
हे घालून बघ.
ऐक ना.
मंगळसूत्र
आणि मग बिग बॉसची सवय असल्या कारणाने जास्त मनस्ताप न घेता बहुमताने हा निर्णय घ्यायचा ठरवलं. त्यासाठी आम्ही वोटिंग करायचं ठरवलं आणि वोटिंग प्रमाणे आम्ही mangalsutra shopping केली. म्हणजे मंगळसूत्र जे काय असतं आणि त्याच्या वाट्या ज्या काय माझ्या वाट्याला आल्या त्या, सो आम्ही या सगळ्या गोष्टी घेतल्या.
तुला काही आवडलं नाहीये इकडनं सरळ चालता हो. पण लग्न थोडी मला करायचंय, तुला करायचं, तू ठरव.
काय काय
रोहितला सांगूया, बस बस जरा.
रोहित बस जरा. आणि आता कोणतं आणि कसं मंगळसूत्र घेतलं हे तुम्हाला डायरेक्ट लग्नात बघायला मिळणार आहे, कारण हे व्लॉग मध्ये मी नाही दाखवणार आहे, तेवढा मी स्मार्ट आहे.
हे मुहूर्त
मणी, हा मुहूर्त मणी
मणी, हा काय मूर्त मणी कसा दिसतोय बघू. तुझा प्रयोग परत लाव.
दिसेल.
हे बरोबर बांधलं ना? काय म्हणत होतीस तू हे?
ते इथे लागला पाहिजे असं म्हणते.
का ग
ते पहिल्यांदा असं म्हणायचे की थायरॉइड होत नाही असं सोनं.
तू हे काय थायरॉइड काय होत नाही काय? नाही
हा, म्हणजे असं पहिल्याच्या बायका बघ इथेच असायचं त्यांचा मंगळसूत्र, असं इथे सोनं लागलं पाहिजे.
त्यामुळे कळलं.
लावते मम्मी इथे.
आई तुला थायरॉइड आहे ना ग?
हो, मला आहे भरपूर आहे.
तू इथे बिस्किट लाव आता सोन्याचं.
तू घेऊन दे मला, मी लगेच लावते.
हे बघ, मला तू सोन्या म्हणते, मी बिस्किट घेतो, मी स्वतः लावतो आणि मग ते सोन्याचं बिस्किट लाव. तुझं काय म्हणणं होतं थायरॉइडवर? काहीतरी म्हणणार होतास तू.
काय नाही, थायरॉइड वगैरेचं काही नाही. ते जो मणी आहे ना तोच घालायचा, बाकी मंगळसूत्र वगैरे cancel.
Cancel mangalsutra, cancel mangalsutra, cancel. हे म्युझिक जे ऐकलंय ते रडण्याचं म्युझिक आहे, ह्यांनी लावलंय. आता वेळ बिलाची आली आहे, त्यासाठी हे म्युझिक आहे. है ना? कसं वाटतंय?
मला छान वाटते, बिल तू पे करतोयस ना.
नको, जास्त जवळ नको करूस.
आणि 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 फायनली मंगळसूत्र घेतलं, त्याबद्दल कसं वाटतंय?
मला खूप एक नंबर, खूप भारी वाटतं. तुला कसं वाटतं? ज्याने घेतलंय त्याने
मी इथे काही आता शूट नाही करणार आहे. हे म्युझिक फार डिस्टर्ब करते, खूप रडवते सगळ्यांना, फील होते
फील होते, फील होते.
नाही ना? साधना, याबद्दल काय म्हणणं आहे तुझं?
नको, मी एकटी बरे भक्कम बास झाले, एवढं नको त्यांना.
बघा, ट्राय करून बघायचं तर. आईने बघायचं होतं.
चाललंय आयुष्य ते. काय चाललंय तुझं?
घाल घाल बघू, घाल बघू. आता वर्सोव्याला जा, जा अशीच वर्सोव्याला.
मग हे असं त्रिकोणी घालायला पाहिजे इकडनं.
हा.
चला, हे असं त्रिकोणी घालते इकडे आणि हे बांधते असं.
त्याच्याकडे नाही बघायला पाहिजे, कॅमेऱ्याकडे बघायला पाहिजे.
बोलला का होतं?
चांगलं असतं ते बोलणं आणि तेवढं पाहिजे रे.
मकाई बुर्जी, मग काय आई?
मग काही नाही,
गरम
गडम गडम गडम.
आता साधना गाडीत बसल्यावर आपल्याला सांगणार आहे की तिला कसं फील होतंय मंगळसूत्र घातल्यानंतर.
गरम लागलं ना?
तुझी मान जड होईल, तुझी मान जड होईल.
नाही,
मांजड,
ते 10-12 तोळ्याचं नाही घेतलं.
मांजर.
मांजर तिच्या घरी आहेच, त्यानंतर तिची मान जड होणार आहे.
वा वा वा, दाल खिचडी छान दिसते.
हातभर लाव तिला.
अतिशय सुंदर जेवण. तर अशा प्रकारे आमचा मस्तपैकी खाऊन पिऊन झालेलं आहे. आणि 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 कसं वाटलं मंगळसूत्र?
आणि आणि
मस्त वाटलं. अजून काय वाटलं?
<laughs> काय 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 बोलणार आहेस तू? कसं भारी वाटलं, काय वाटलं मंगळ
खूप भारी वाटलं, खूपच भारी वाटलं.
आता कधी घालते असं झालंय का तुला?
झालं काय तुला?
हा, मग कळतच नाही, खूप मिक्स्ड फिलिंग्स आहेत माझ्या.
मिक्स्ड.
नाही घालायचंय, हवंय मला, हवंय मला, घालायचंय मला.
हा
आता आता देतेस का तिला?
आता दिलं तर मग लग्नात काय घालणार?
जाऊ दे, करून टाकायचं का आताच मग?
चल, इथेच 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 करायचं का लग्न?
हा
मग माझं
इथेच करूया,
नाही, एवढं नको, मी खर्च केलाय त्यामुळे आपण लग्न व्यवस्थितच करू, सगळ्यांच्या समोर देऊ.
सगळ्यांच्या समोर देऊ. घालू, सॉरी, घालू घालू.
साक्षीने करू लग्न.
तर मित्रांनो, अशी पहिली खरेदारी होती आणि पहिल्यांदा मी म्हणजे एवढी मोठी सोन्याची खरेदारी केली.
एवढी मोठी खरेदी.
या सोन्याने
एवढी केली, एवढी केली या सोन्याने की सगळे दुकानं बंद करून आला घरी.
आम्ही ज्या ज्वेलरी स्टोअर मध्ये गेलो होतो त्यांचं दुकान बंद करेपर्यंत थांबलो.
दिवसा ढवळा गेलो होतो.
आम्ही जिकडे जेवलो ते दुकान बंद करेपर्यंत थांबलो. आता माझं तोंड आणि हा ब्लॉग बंद करायची वेळ आलेली आहे.
शटर डाऊन करतो भाई.
इसका भी शटर डाउन करते हुए ये आपको ब्लॉग कैसा लगा बताना जरूर कमेंट बॉक्स में.
यस,
और ये थी मेरी मंगलसूत्र की शॉपिंग, ये थी मेरी शादी की पहली शॉपिंग. और आपको ये ब्लॉग कैसे लगा ये बिल्कुल बताना, लेकिन प्लीज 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 क्या करना
लाईक करना, शेअर करना.
आई, क्या कर
कशासाठी माझ्यावरच येता तुम्ही?
आई सबस्क्राईब केले
सबस्क्राईब करा.
आणि
और कमेंट करो और बेल आइकॉन भी दबाना.
टिंग.
कशासाठी माझ्यावरती?